कुरुंदवाड माळभाग परिसरातील सिद्धार्थ चौकात रविवारी मध्यरात्रीच्या सुमारास अक्षय दीपक चव्हाण उर्फ अक्षा नाईन एट वयवर्ष सव्वीस या तरुणावर अज्ञात तीन हल्लेखोरांनी धारदार शस्त्राने खून केल्याची धक्कादायक घटना घडली. जुना वाद आणि रागाने बघण्याच्या कारणावरून हा खून झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार रविवारी मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास माळभाग येथील सिद्धार्थ चौकात अक्षय चव्हाण आणि तीन अज्ञात व्यक्तींमध्ये काही कारणावरून वाद झाला. हा वाद विकोपाला जाऊन आरोपींनी अक्षयवर धारदार शस्त्राने प्राणघातक हल्ला केला. हल्लेखोर फरार झाला. या हल्ल्यात अक्षय गंभीर जखमी झाला. त्यानंतर अक्षय उठून पळून सन्मित्र चौक येथील पायरीवर बसला आणि त्याचवेळी त्याला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच कुरुंदवाड पोलिसांनी तात्काळ हल्लेखोरांच्या शोधासाठी तीन पथकं रवाना केलीत. अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव आणि उपाधीक्षक समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस हे पुढील तपास करीत आहेत. हल्लेखोरांना लवकरच जेरबंद करण्यात येईल असं पोलिसांनी सांगितलं आहे.